नमस्कार मित्रांनो, ग्रेट इंडियन आयुर्वेदा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राहुल खोमणे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही केस गळतीच्या समस्येने त्रस्त आहात का? त्याचबरोबर तुमच्या स्काल्पमध्ये खाज येते का, जळजळ होतीये का? मित्रांनो, जर तुम्हाला तुमचे गेलेले केस पुन्हा उगवायचे असतील तर आज आपण या व्हिडिओमध्ये एका विशेष घरगुती उपायाबद्दल माहिती घेणार आहोत. या घरगुती उपायामुळे तुमचे जे गेलेले केस असतील ते पुन्हा उगवायला खूप चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या केसांची ग्रोथ होण्यासाठी हा घरगुती उपाय तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. जर आपल्या डोक्यामध्ये कोंडा असेल आणि आपल्या डोक्यामध्ये जर खाज येत असेल तर या घरगुती उपायामुळे आपल्या डोक्यामध्ये असलेला कोंडा हा नाहीसा व्हायला मदत होणार आहे आणि त्यामुळे जी निर्माण झालेली आपल्या डोक्यामध्ये जी खाज आहे तर ती खाज कमी करण्यासाठी हा घरगुती उपाय खूप चांगल्या प्रकारे मदत करणार आहे. चला तर मित्रांनो, आता आपण त्या घरगुती उपायाबद्दल सविस्तर माहिती घेऊया. मित्रांनो, ज्या घरगुती उपायाबद्दल आपण चर्चा करत आहोत त्या घरगुती उपायाचं नाव आहे रोझमेरी वॉटर स्प्रे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे रोझमेरी वॉटर स्प्रे हा प्रकार काय आहे? तर मित्रांनो, रोझमेरीची जी पानं असतात त्या पानांचा अर्क आपण काढून त्यापासून जो बनवलेला स्प्रे आहे त्याला रोझमेरी वॉटर स्प्रे असं म्हटलं जातं. रोझमेरीची जी पानं असतात त्या रोझमेरीची जी पानं आहेत त्या पानांचा उपयोग करून आज आपण घरगुती रोझमेरी वॉटर स्प्रे बनवणार आहोत. तर मित्रांनो, या रोझमेरी वॉटर स्प्रेचे जे काही फायदे आहेत त्याबद्दल आता आपण माहिती घेऊया. मित्रांनो, रोझमेरीची जी पानं आहेत त्यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी आणि अँटीफंगल हे गुणधर्म असतात. त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये जी खाज असेल किंवा कोंडा झालेला असेल तर ती समस्या दूर करण्यासाठी या रोझमेरी पानांचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, रोझमेरीची जी पानं आहेत यामध्ये आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन्स असतात. त्यामुळे आपल्या केसांना संपूर्ण पोषण मिळते व केसांची वाढ होण्यासाठी व केसांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी या रोझमेरी वॉटर स्प्रेचा खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो. मित्रांनो, केसांची वाढ जर आपल्याला करायची असेल तर आपण नियमितपणे जर रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर केला तर यामुळे आपल्या केसांची वाढ ही खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. त्यामुळे आपल्या केसांचा व्हॉल्यूमसुद्धा खूप चांगल्या प्रकारे वाढणार आहे. मित्रांनो, जर तुमची केस गळती होत असेल आणि या केस गळतीमुळे जर तुम्ही परेशान असाल तर जर तुम्ही रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर केला तर तुमची केस गळतीची समस्या ही थांबणार आहे. मित्रांनो, आपल्या स्काल्पमध्ये जर खाज येत असेल, इरिटेशन होत असेल तर आपण नियमितपणे रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर केला तर ही जी समस्या आहे ती दूर व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते आणि आपल्या ज्या स्काल्पमध्ये जी खाज येत असेल तर ती खाज दूर होण्यासाठी व इरिटेशन होत असेल ते इरिटेशन दूर होण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होते. मित्रांनो, जर केस गळतीमुळे आपले केस गेलेले असतील तर त्या ठिकाणी नवीन केस आपल्याला उगवायचे असतील तर आपण नियमितपणे रोझमेरी वॉटर स्प्रेचा जर वापर केला तर त्यामुळे आपले जे गेलेले केस आहेत त्या ठिकाणचे केस उगवायला या स्प्रेमुळे मदत होते व त्या ठिकाणी नवीन केस उगवतात. मित्रांनो, रोझमेरी वॉटर स्प्रेचे आता आपण फायदे पाहिलेले आहेत. आता हे रोझमेरी वॉटर घरी बनवायचं कसं, त्याची बनवायची पद्धत कशी आहे त्याबद्दल माहिती घेऊया. मित्रांनो, रोझमेरी वॉटर स्प्रे बनवण्यासाठी साधारण आपल्याला दोन ते तीन चमचे रोझमेरीची जी पानं आहेत ती लागणार आहेत. ही रोझमेरीची पानं आपल्याला आयुर्वेदिक दुकानामध्ये इझिली उपलब्ध होतात. तर मित्रांनो, एका वाटीमध्ये साधारण दोन ते तीन चमचे आपल्याला रोझमेरीची पानं घ्यायची आहेत. त्याबरोबरच दोन चमचे आपल्याला मेथीच्या बिया घ्यायच्या आहेत. एका पातेल्यामध्ये साधारण एक ग्लास पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्या गरम झालेल्या पाण्यामध्ये साधारण आपल्याला जे आपण वाटीमध्ये घेतलेले तीन चमचे रोझमेरीची जी पानं आहेत ती पानं आपल्याला या गरम पाण्यामध्ये टाकायची आहेत. त्याचबरोबर दोन चमचे मेथीच्या ज्या बिया आपण घेतलेल्या आहेत त्यासुद्धा आपण या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. मित्रांनो, रोझमेरीची पानं व मेथीच्या बिया या आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं मंद आचेवरती उकळून घ्यायच्या आहेत. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, अतिशय जास्त फ्लेमवरती हे जे मिश्रण आहे ते उकळवायचं नाहीये, ते आपल्याला मंद आचेवरतीच उकळवायचं आहे. वीस मिनिटं झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे आणि ते जे मिश्रण आहे ते तसंच थंड होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. मित्रांनो, हे जे आपण मिश्रण बनवलेलं आहे हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि हे थंड झालेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला एका स्प्रे बॉटलमध्ये व्यवस्थित गाळून भरायचं आहे. मित्रांनो, हे गाळून घेतलेलं जे मिश्रण आहे तेच म्हणजे रोझमेरी वॉटर स्प्रे. मित्रांनो, हा जो रोझमेरी वॉटर स्प्रे आपण बनवलेला आहे तो व्यवस्थित पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. मित्रांनो, जेव्हा पण तुम्ही या रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर करणार असाल त्यावेळेस डायरेक्ट फ्रीजमधून काढून आपल्याला डायरेक्ट आपल्या केसांवरती अप्लाय करायचं नाही. मित्रांनो, फ्रीजमधून काढल्यानंतर याला नॉर्मल टेम्परेचरला ठेवायचं आहे. नॉर्मल टेम्परेचर झाल्यानंतर आपल्या केसांमध्ये हा स्प्रे व्यवस्थित पद्धतीने आपण अप्लाय करायचा आहे. चला तर मित्रांनो, आपला रोझमेरी वॉटर स्प्रे हा तयार झालेला आहे. आता आपण रोझमेरी वॉटर स्प्रे वापरायची योग्य पद्धती जाणून घेऊया. मित्रांनो, रोझमेरी वॉटर स्प्रे हा झोपण्याच्या वेळेस आपल्याला कधीही वापरायचा नाही. झोपण्याच्या वेळेस जर आपण हा स्प्रे वापरला आणि लगेच झोपी गेलो तर आपल्या डोक्यामध्ये कोंडा होण्याची समस्या उद्भवू शकते. त्यामुळे मित्रांनो, हा स्प्रे रात्रीच्या वेळी जेव्हा म्हणजे साधारण झोपायच्या दोन ते तीन तास आधी आपल्या केसांमध्ये आणि स्काल्पमध्ये हा स्प्रे करायचा आहे. मित्रांनो, हा स्प्रे मारल्यानंतर लगेच धुवायचा नाही, हा रात्रभर तसंच ठेवला तरी चालेल.
त्याचबरोबर मित्रांनो, सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपले केस व्यवस्थित कोरडे करायचे आहेत आणि त्यानंतर हा जो रोझमेरी वॉटर स्प्रे आहे तो आपल्या स्काल्पमध्ये आणि केसांवरती व्यवस्थित स्प्रे करून घ्यायचा आहे आणि दिवसभर तसंच ठेवायचा आहे. मित्रांनो, या रोझमेरी वॉटर स्प्रेमुळे ज्या ठिकाणची तुमची केस गेलेली आहेत, केस गळती झालेली आहे, त्या ठिकाणी नवीन केस यायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर स्काल्पमध्ये इचिंग होत असेल, जळजळ होत असेल तर ती जळजळ थांबवण्यासाठी हा रोझमेरी वॉटर खूप चांगल्या प्रकारे फायदा करतो. या रोझमेरी वॉटरच्या नियमित वापरामुळे स्काल्पमधील जळजळ थांबते व इचिंग जी होत असते ती सुद्धा थांबते. त्याचबरोबर केसांची जी नैसर्गिक चमक आहे ती नैसर्गिक चमक टिकवण्यासाठी हा रोझमेरी वॉटर स्प्रे आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मदत करतो. त्याचबरोबर या रोझमेरी वॉटर स्प्रेच्या नियमित वापरामुळे आपला केसांचा जो व्हॉल्यूम आहे तो वाढवण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे मदत होते. या रोझमेरी वॉटरच्या स्प्रेच्या नियमित वापरामुळे आपला जो केसांचा व्हॉल्यूम आहे तो खूप चांगल्या प्रकारे वाढतो. मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की हा रोझमेरी वॉटर स्प्रे आपण किती दिवस वापरायचा, म्हणजे जर समजा आज वापरला आणि आपल्याला याचा फरक आजच दिसेल का? तर मित्रांनो, असं नाही आहे. रोझमेरी वॉटर स्प्रे हा आपल्याला कमीत कमी तीन महिने वापरायचा आहे. तीन महिन्यानंतर आपल्याला खूप चांगला रिझल्ट मिळालेला असेल. त्याचबरोबर मित्रांनो, हे रोझमेरी वॉटर वापरताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. ज्या व्यक्तींची स्काल्प हे अतिशय ड्राय असेल, स्किन सेन्सिटिव्ह असेल, त्या व्यक्तींनी हा स्प्रे अतिशय थोड्याशा जागेमध्ये स्प्रे करून पाहायचा आहे. जर खाज जळजळ झाली, जर हे सूट नाही झालं तर ते पाण्याने लगेच वॉश करायचं आहे आणि हा रोझमेरी वॉटर स्प्रे वापरायचा नाही. त्याचबरोबर मित्रांनो, हा रोझमेरी वॉटर स्प्रे आपण आपल्या केसांमध्ये स्प्रे केल्यानंतर आपले केस लगेच धुवायचे नाहीयेत. कमीत कमी चार ते पाच तास हा स्प्रे आपल्या केसांमध्ये राहिला पाहिजे. मित्रांनो, रोझमेरी वॉटर स्प्रे रात्री आपण जर वापरत असाल तर आपल्याला लगेच झोपायचं नाही. आपल्याला झोपेच्या आधी किमान दोन ते तीन तास हा रोझमेरी वॉटर स्प्रे आपल्या स्काल्पवरती आणि केसांवरती स्प्रे करायचा आहे आणि साधारण दोन ते तीन तासानंतर आपण झोपू शकता. जर हा रोझमेरी वॉटर स्प्रे आपण आपल्या केसांमध्ये स्प्रे केला, आपण जर लगेच झोपी गेला तर केसांमध्ये ओलावा राहून आपल्याला डॅन्ड्रफची सारखी जी समस्या आहे ती समस्या होऊ शकते. त्यामुळे हे टाळण्यासाठी आपण झोपायच्या साधारण दोन ते तीन तास आधी या स्प्रेचा वापर करायचा आहे. मित्रांनो, रोझमेरी वॉटर स्प्रेमुळे स्काल्पमध्ये ड्रायनेस येऊ शकतो. त्यामुळे हा ड्रायनेस टाळण्यासाठी आपण रात्रीच्या वेळी आपल्या केसांमध्ये ऑइल वापरायचा आहे आणि सकाळी आंघोळ झाल्यानंतर हे रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर करायचा आहे.
थोडक्यात मित्रांनो, या रोझमेरी वॉटर स्प्रेचा आपण जर तीन महिने आपण कंटिन्यू जर वापर केला तर यामुळे आपले जे गेलेले केस आहेत ते उगवायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर आपल्या केसांचा व्हॉल्यूम हा वाढतो आणि आपल्याला जर केस गळतीसारखी जी समस्या असेल तर ती केस गळतीची जी समस्या आहे ती पूर्णपणे थांबून जाते. त्याचबरोबर आपल्या स्काल्पमध्ये इचिंग होत असेल, कोंडा असेल तर या समस्या दूर होण्यासाठी हे रोझमेरी वॉटर स्प्रे आपल्याला खूप फायदेशीर ठरते. मित्रांनो, आपल्याला आपल्या केसांचं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल तर आजच या रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर सुरू करा. बरोबर मित्रांनो, हिरव्या पालेभाज्यांचा आपल्या आहारामध्ये समावेश करा. व्हिटॅमिन सी युक्त पदार्थांचा आपल्या आहारामध्ये समावेश करा. त्याचबरोबर आपण आपली जी दिनचर्या आहे त्यामध्ये चेंजेस करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला योगासनं, प्राणायाम याचा सुद्धा आपल्या दिनचर्येमध्ये समावेश करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ही रोजमेरीची पानं आपल्याला हवी असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा आणि आपला ॲड्रेस त्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा. आपल्याला घरपोच ही रोजमेरीची पानं कुरिअर केली जातील. मित्रांनो, मी दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर या रोझमेरी वॉटर स्प्रेचा वापर जर आपण केलेला असेल तर आपल्याला या वॉटर स्प्रेचे काय काय फायदे झाले ते कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपल्याला या रोझमेरी वॉटर स्प्रेबद्दल काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. अशाच वेगवेगळ्या आयुर्वेदिक औषधांच्या माहितीसाठी आपल्या या ग्रेट इंडियन आयुर्वेदा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.